नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी व मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकाबाबत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी व मे दोन हजार पंचवीस वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजे नियोजन विभाग मार्फत सरकारी कर्मचाऱ्यांचे सर्वकोष माहिती कोश तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याशिवाय वेतन देयके स्वीकारले जाणार नाहीत असे नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य शासन सेवेतील सर्व कर्म कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही व अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आलेले आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ दिनांकाची माहिती अद्ययावत करावयाची आहे. याकरिता माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकाबाबत जोडले नसल्यास अशा कर्म कार्यालयांचे वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने पारित न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. काही तांत्रिक कारणास्तव सद्यस्थिती कर्मचारी सर्वकष माहिती कोश दोन हजार चोवीस साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाही. त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश माहिती कोश दोन हजार चोवीस मधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झालेले नाही. अशा कार्यालयांची माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनाच्या अधीनस्थ असणाऱ्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत व संबंधित कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयांनी अशी वेतन देयके पारित करावीत असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी पहिले दुस पहिले व दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करून माहे मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत सादर करावेत असे नमूद झाल्यास असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच माहे मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत दुसरे प्रमाणपत्र जोडले नसल्यास अशी वेतन देयके कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयांनी स्वीकारू नयेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.